एकता सार्वजनिक गणेशोत्सव व बहुउद्देशीय मंडळानं आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरात 122 लोकांनी उत्साहानं रक्तदान केले. गणेश जयंतीनिमित्त आयोजित केलेलं हे शिबिर समाजातील रक्तसाठा वाढवण्यासाठी आणि लोकांमध्ये रक्तदानाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी महत्त्वाचे ठरले. या उपक्रमामुळे अनेकांचं जीवन वाचवण्यात मदत होईल. त्यामुळे लोकांच्या एकतेचा आणि सामाजिक जबाबदारीचा संदेश देखील फैलावला गेला. रक्तदानाचं महत्त्व पटवून देणारे हे उपक्रम खूप प्रेरणादायक आहेत. गणेश जयंती निमित्त श्री गणेश मंदिर उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला. शुक्रवारी वास्तू नवग्रह पूजन, होम हवन, कलश मिरवणूक तर शनिवारी गुलाल कार्यक्रम व महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व भक्तांनी सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवावी असं पांडुरंग कोळेकर यांनी आवाहन केलंय. या शिबिरात यशस्वी होण्यासाठी संस्थापक अध्यक्ष अनिल कामाठी, नरेंद्र पिसे, संतोष कामाठी, हरीश पवार, ओंकार होमकर, सिकंदर मुजावर, आनंद कामाठी, प्रकाश मनसावले, अनिल होमकर आदी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मंदिर स्थापन करण्यासाठी आमच्या वार्डाचे नगरसेवक कैलासवासी सुनील कामाठी यांनी सहकार्य केले. त्याचबरोबर या आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री अनिल कामाठी यांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर सर्व गणेश भक्तांनी सहकार्य केलेलं आहे. काही दानशूर व्यक्तींनी सहकार्य केलेलं आहे. या मंडळाची वरचेवर प्रगती होत आहे. या मंडळामध्ये सर्व सर्व धर्म समभावाने सर्व व्यक्ती एकत्र येतात आणि हा कार्यक्रम उत्साहाने साजरा करतात.